आहेत ह्या सन्माननीय कलेक्टर महोदयामार्फत राज्य शासनापर्यंत पाठपुरावा करणार आहे.
कुठून आलेत आपण?
जी?
कुठून आलेत आपण?
आम्ही सालेकशावरून आलेलो आहोत.
आपण कुठून आलेले आहेत?
आम्ही आलो आमगाववरून आलो आम्ही.
काय नाव आहे आपलं?
नंदलाल गोवर्धन घासले.
शासनाच्या विरोधात आलात की आदिवासींमध्ये इतर समाज येऊ नये याकरता आलात?
नाही, आम्ही शासनाच्या विरोधामध्ये आणलेलं आहे की ज्याप्रमाणे OBC लोकांना त्या ठिकाणी OBCच्या लोकांमध्ये आपले जे मराठा कुणबी ज्याप्रमाणे त्या ठिकाणी त्यांनी आपलं आरक्षण मागितलं, त्याप्रमाणे आपले बंजारा समाजाचे लोक आपल्या STमध्ये येण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याच्या अगोदरच आपण सर्व आदिवासी जागे झालेले आहोत आणि त्यांना आमच्या STमध्ये घेऊ नये हा आमचा मुख्य उद्देश आहे आणि त्याच अनुषंगाने आपला हा मोर्चा ह्या ठिकाणी काढण्यात आलेला आहे.
सरकारने जर हा आदेश रद्द केला नाही तर तुम्ही काय करणार?
आम्ही येणाऱ्या काळात मोठं आंदोलन करू आपण. इव्हन आपण मुंबईमध्ये जाऊन सुद्धा अशा प्रकारचा संविधानाच्या मार्फत आपण त्या ठिकाणी मोठा आंदोलन करणार, अजून पुन्हा करणार आहोत.
आमच्या समाजामध्ये घुसखोरी करतात. ज्या पद्धतीने आमच्या समाजामध्ये प्रत्येक बांधवांनी एक कष्ट संघर्ष केलेला आहे, त्या संघर्षाचे बाकीच्यांना काय माहीत? आयतं आयतं आरक्षण मिळतं म्हणून ते लोक समाजामध्ये घुसण्याचा प्रयत्न करतात. आमच्या विद्यार्थ्यांना, आमच्या मुलींना त्यांच्या एज्युकेशनमध्ये, त्यांच्या प्रत्येक नोकऱ्यांमध्ये, त्यांच्या प्रत्येक विभागाच्या आरक्षणामध्ये ते लोक घुसण्याचा प्रयत्न करून आमच्या सगळ्या मुलांना, विद्यार्थ्यांच्या भविष्यांना मागे जाण्याचा प्रयत्न करून राहिले. तर आम्ही या सगळ्या गोष्टींना बिलकुल सहन करून घेणार नाही. म्हणून आज या मोर्चाच्या माध्यमाने जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही दाखवून देऊ की नाही, आम्ही आमच्या आदिवासी समाज कुठे मागे पडलेला नाही. एवढंच बोलते आणि परत एकदा प्रत्येक आदिवासी बांधवांना जय सेवा, जय जोहार.
धन्यवाद मॅडम. मॅडम, मॅडम, आलेल्या तमाम आदिवासी समाज बांधवांना जय सेवा, जय सेवा, जय सेवा. महामानव क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा.
नारळ घ्या ना.
उपस्थित इथे माझ्या सगळ्या बांधवांना, भावांना आणि बहिणींना जय सेवा, जय सेवा, जय आदिवासी. आज विशाल आक्रोश मोर्चाला उपस्थित गोंदिया जिल्ह्यातून प्रत्येक कानाकोपऱ्यातून, प्रत्येक तालुक्यातून उपस्थित असणाऱ्या माझ्या सगळ्या भावा बंधूंना आज उपस्थित आहे आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून.